ग्रामीण भागातील जनतेला आर्थिक सहाय्य करून तरुणांना रोजगाराच्या संधी देण्यासाठी 3 वर्षापूर्वी मुदाळतिट्टा इथं साईनाथ मल्टीस्टेट कोऑपरेटिव्ह क्रेडिट सोसायटीची स्थापना झाली. आज ही संस्था सहकारातील आदर्श नियमावलीनुसार कार्यरत आहे. विशेषतः ग्रामीण भागातील महिलांना सक्षम बनवून त्यांना उद्योजिका बनवण्याच्या उद्देशानं साईनाथ सोसायटीनं साईनाथ महिला समृद्धी गट योजना सुरू केली आहे. त्यातून महिलांची उन्नती होईल असा विश्वास संस्थेचे संस्थापक अध्यक्ष उत्तम जाधव यांनी व्यक्त केला. मुदाळतिट्टा इथं सोसायटीच्या चौथ्या वर्धापन दिनानिमित्त कार्यक्रमात ते बोलत होते. कागल तालुक्यातील मुदाळतिट्टा इथल्या साईनाथ मल्टीस्टेट कोऑपरेटिव्ह सोसायटीच्या वर्धापन दिनानिमित्त विविध कार्यक्रम घेण्यात आले. यावेळी विविध क्षेत्रात उल्लेखनीय काम केलेल्या व्यक्तींचा आणि गुणवंत विद्यार्थ्यांचा गौरव रिझर्व्ह बँक ऑफ इंडियाचे सरव्यवस्थापक मधुसूदन अडकी, प्राध्यापक अर्जुन आबिटकर आणि संस्थेचे चेअरमन उत्तम जाधव यांच्या हस्ते झाला. साईनाथ महिला समृद्धी गट योजना राज्यात आदर्शवत ठरेल. तसंच साईनाथ मल्टीस्टेट संस्थेनं 3 वर्षात साईनाथ पेन्शन, बचत, लाडकी भाऊ बहीण, धनसंचय, लखपती, सोने खरेदी योजना अशा योजनांमधून सभासदांचा विश्वास संपादन केलाय. संस्थेनं 42,000 सभासद केले असून 125 कोटी ठेवींचा टप्पा पूर्ण केलाय. छोटी ठेव आणि कमी कर्ज या माध्यमातून संस्थेनं अनेकांना रोजगार उपलब्ध केलाय असं मधुसूदन अडकी यांनी सांगितलं. तर संस्थेचे संस्थापक उत्तम जाधव हे उच्च शिक्षित असून त्यांनी अत्याधुनिक सेवा आणि पारदर्शक कारभार या माध्यमातून संस्थेचा लौकिक वाढवलाय असे उद्गार सिद्धगिरी कणेरी मठाचे कार्यकारी संचालक यशोवर्धन बारामतीकर यांनी काढले. दरम्यान ग्रामीण भागातील महिलांना सक्षम बनवून त्यांना उद्योजिका बनवण्याच्या उद्देशानं साईनाथ मल्टीस्टेट कोऑपरेटिव्ह क्रेडिट सोसायटीनं साईनाथ महिला समृद्धी गट योजना सुरू केली आहे. यातून महिलांची उन्नती होईल असा विश्वास उत्तम जाधव यांनी व्यक्त केला.
साईनाथ महिला समृद्धी गट ही योजना आणलेली आहे, ज्याच्यामध्ये आपण महिलांना सक्षम आणि उद्योजिका बनवणार आहोत. ज्यामध्ये आपण 5 महिलांचा एक ग्रुप करून ज्या 5 वेगवेगळ्या कुटुंबात आले असतील तर ते एकमेकांना सहकार्य करतील आणि त्यातनं ते समृद्धी घडवतील. म्हणून या योजनेचे नाव समृद्धी गट योजना आहे, ज्याच्यामध्ये आपण या एका गटाला 55,000चं फायनान्स आपण करणार आहोत आणि कर्जफेडीची जबाबदारी या कॉमन 3 महिलांची असेल. बरं, हे 55,000 त्यांनी एका बिझनेससाठी लावायचे आहेत, आयडिया त्यांची असेल, आम्ही त्यांना मार्गदर्शन करू, जर ती चुकीची असेल तर ती करेक्ट करू आणि त्यांची साथ आम्ही शेवटपर्यंत घेऊन जाऊ की प्रोडक्ट बनवणं सोपं आहे, पण ते मार्केटमध्ये नेणं आणि आजच्या कॉम्पिटेटिव्ह यूजमध्ये त्यातनं प्रॉफिट कमवून आणणं इथपर्यंत साईनाथचा हा त्यांना सपोर्ट राहील. वेरॅज काही समृद्धी गटांना साईनाथ स्वतःचा एक कच्चा माल देऊन ते प्रोडक्ट आपल्या साईनाथ ब्रँड खाली आणेल आणि त्यांना आर्थिक उन्नतीचा एक सोर्स उपलब्ध करून देईल.
यावेळी जिल्हा बँकेचे संचालक अर्जुन आबिटकर यांचंही भाषण झालं. संस्थेचे अध्यक्ष जाधव यांना अनमोल रत्न पुरस्कार मिळाल्याबद्दल सत्कार करण्यात आला. कार्यक्रमाला माजी जिल्हा परिषद सदस्य विजय बोरगे, क्रांतिसिंह पाटील, दत्तात्रय धनगर, कृष्णात पाटील, कृष्णात यादव, सुरेश जाधव, रणजित जाधव, संतोष जाधव, विशाल भांदिगरे यांच्यासह पदाधिकारी, सभासद उपस्थित होते.